नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. आता वाजता आहे 5 वाजता आहे. घरातले सर्व कामं बाकी आहे माझे आणि आता कामं करायचे आहे. मी बघा केस बांधून घेतले आणि कामाला रेडी झालेली आहे. तर आज उडदाचे पापडं करायला गेलेली होती. मी नाही गेली होती, माझी आई गेलेली होती. मी बाहेर निघत नाही आहे सध्या उन्हात. तर आई गेलेली होती आणि पापडं आज दिवसभर त्या पापडांचा राडा चालला. तर मग पापडं ठेवले गेलेले आहे. ते पापडं काही दाखवत नाही मी आता, पण आज उडदाचे पापडं करून आणले मी नाही. आणि पोरं बसले इथं मज्जा करत. हे बघा, आणि हिच्या डोक्यात उवा पण पडलेल्या होत्या, जीवा. तर मी त्या जीवा पण काढल्या. तर किती निघाल्या गुडिया? किती निघाल्या? 20-25 निघाल्या डायरेक्ट. आणि खेड्यागावात कसं राहतं, तर मुली खेळायला जाता आणि एकमेकांच्या डोक्यात त्या जीवा पडून जाता. तर तिच्या डोक्यात मग मी ना तिला शॅम्पू वगैरे केला आणि पूर्ण लिखा वगैरे सर्व काढलं. तर तिच्या डोक्यात आता काहीच नाही आहे आणि आता तिला शांत पण वाटतंय. आणि लहान मुलांना कसं राहतं, मुलींमध्ये खेळता आणि इकडच्या तिकडच्या मुली आता हाकाजीला आल्या असतील म्हणून ना. हां, तर खेड्यागावात राहता ते. मग मुली कशा एकमेकांच्या घरी जाता, बसता, उठता, याचा कोंगवा घे, त्याचा कोंगवा घे. आणि पाडून आणलेल्या होत्या तिने. तर मी तिला आता शॅम्पू वगैरे करून क्लीन करून घेतल्या आहे तिच्या पण. आणि आता मस्त आणि कामं खूप छान करते माझी माऊ. कामं करशील ना आता? आत्याचे कामं कोण करणार? तू करणार? आणि इथं गुडिया राणी बी बसली माझी. आणि गुडिया राणी खूप काम करते, तुम्हाला तर माहीतच आहे. आज पापडांचं ती आणि ही गुडिया गेलेली होती माझी आणि आई गेलेली होती. तर त्यांनी तिघींनी करून आणले आणि मी घरात स्वयंपाक करत होती. सर्वांचा स्वयंपाक बाकी होता. सकाळीच 9 वाजता गेलेले होते ते, आणि तरी पण त्यांना यायला 12 वाजून गेलेले होते. आणि मग बॅटरी तर 12 वाजून गेलेले होते. आणि घरी पाहुणे पण भरपूर होते. माझे सासरे होते, काही भाचा होता आलेला, काही यांचा स्वयंपाक, आमचा स्वयंपाक, तसे 8-9 जण जमून गेलेले होते आम्ही. त्यांचा पूर्ण सर्वांचा स्वयंपाक वगैरे करायला मी घरी झाडू पोछा वगैरे सर्व आवरून घेतलं होतं सकाळचं. आणि आता मुलांनी भेळ केली होती, तर भेळचे भांडे निघाले, ते माझी आई धुते. तर मला 2 दिवसापासून थोडा आराम आहे भांडे कुंडे धुवायचा, तर आई करून घेते भांडे कुंडे. तर चला, तरी पण कामं राहिलेले आहे. पाहुणे गेले, माझे सासरे ते गेले. या बेडशीटा वगैरे ते इथं झोपलेले राहतात, ते बेडशीटा वगैरे मी साफ करते आता. पूर्ण असे घाण झालेले आहे ते. आणि पोरांनी भेळ वगैरे खाल्ली ना, त्याची पण घाण पडलेली थोडीफार, ती पण आवरून घेते मी. झाडू पोछा पूर्ण नवीन करावं लागेल. आणि खिचडीच टाकायची आज, खिचडी ती पटकन होऊन जाते खिचडी. मुलं पण आहे.
आणि सकाळी उडदाची डाळ बनवली होती, चपात्या भाकरी असं मी बनवून ठेवलं होतं, आई येत नाही तोपर्यंत. तर आता पोर TV पाहत आहे, त्यांना डिस्टर्ब होत आहे, मी मागे जाते. आणि यांना सुट्टी आहे आज, हे झोपलेले. आणि इथं माझी आई भांडे घासते, थोडेच पडलेले, घरात बी पूर्ण पसारा पडला आहे. आता मी आवरून घेते. त्यांनी भेळ केलेली होती, ते भेळचं पण पडलेलं आहे. आणि किचन एवढं घाण नाही झालेलं आहे, पण तरी पण कपडा मारावाच लागेल. तर चल. आणि आज आमच्याकडे पाणी पण नव्हतं, तर प्यायचं पाण्याचं हे झालं होतं, थोडा प्रॉब्लेम आला होता, मशीन खराब झाले होतं. तर दुपारी मशीनवाला पण आलेला होता, ते मशीन बदलव, ते काय त्याचं काहीतरी गेलेलं होतं, ते चेंज केलं. परत ते त्यांच्याकडनं पाण्याचा हंडा आणला होता, तो हंड्यातलं पाणी आम्ही मग माठात टाकलं आणि ते पाणी मी स्वयंपाकाला त्याला यूज केलं. आणि एक जार आणला होता बाहेरून, तो प्यायला आम्हाला कामात आला, तो जार मी बाहेरच ठेवलेला आहे. आणि आता बघा 5, 5:15 वाजून गेले. तर ऊन बघा किती आहे बाहेर, खूपच ऊन आहे. आणि इथं मी जार ठेवलेला आहे, आमचाच येतो. आम्ही काय करतो, 20 रुपये देऊन जार भरून आणतो. आणि बाहेरचं पण पूर्ण झाडू वगैरे मारायचं बाकी आहे माझं. तर चला, आईला आवरू लागते मी. हे पण आज घरीच आहे, कारण की त्यांच्या बंदोबस्ताच्या ड्युट्या लागत आहे 2-3 म्हणजे 8-9 दिवसापासून लागत आहे. तर आज सुट्टी आहे त्यांना, तर मग आज घरीच होते. सकाळी गेलेले होते, पण आता गेले नाही ते, ऑफिसचं काही काम नव्हतं तर. तर आता आई भांडे धुते आणि पूर्ण घरात पसारा आहे. आता ते मी क्लीन करून घेणार आहे, बघू शकता, पूर्ण क्लीन करून घेणार आहे. आणि मी तिचं केस धुतले होते ना गुड्याचे, तर ते पण मी क्लीन करून घेणार आहे. तिथं काय झालंय गं? पाण्याचं. तर चला, आणि आमचं दिवसभर कूलर चालतं, इतकी गरम होत आहे जळगावमध्ये, खूपच तापमान झालेलं आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे जळगावमध्ये खूप गरम होतं असं. मुलींना नाचत होती ती, दाखवत होती तेवढ्यातून. चालेल, तू नाच ना गं, तुला नाचता येतं ना, कर ना. आमच्या इथे माझी भावाची मुलगी आली आहे, ती डान्स करते.
दो नैन सितारे है, चांद सा मुखड़ा, क्या कहना उसका आफरीन, दावत में जैसे।
लहान मुली नाचतात तर छान वाटतं. <laughs> छान करते, कर.
शाही जोड़ा पहन के आई जो बन ठन के, वही तो मेरी स्वीटहार्ट है। शर्माई सी में जो बैठी है दुल्हन.
इथं गुडिया राणीने छान डान्स केला. माझी दिव्याने, दिव्या भारी डान्स केला. हं? काय मग हे काजळ कोण लावला ग?
काही नाही.
का ग?
नाही.
हाय रे, तिचे डोळे बघ कसे करून टाकले. तिच्यावरती काही प्रेम करते का ग? नाही, इकडे बी केलंय का? काय लावलं होतं तिने? आयलायनर दुपारी लावलं होतं, केव्हा लावलं?
आता.
आता लावलं हा.
थोडा वेळ.
गुडिया, तुला काय बनायचं आहे? गुडिया गुस्सा झाली. गुडिया म्हणते मलाच गुडिया राणी, माझं नाव गुडिया राणी आहे ना, तर गुडिया राणी मलाच म्हणायला पाहिजे, कोणालाच नाही म्हणायला पाहिजे. गुडियाचं असं म्हणून गुस्सा झाली गुडिया. आता माझ्या तोंडात तिला गुडिया येतं तर मग दुसऱ्यांना पण गुडियाच म्हणते मी, तर तिला लगेच गुस्सा येतो. आता गुस्सा होऊन बसलेली. चल, कोणालाच म्हणणार नाही, तिला दिव्या म्हणेन, तिचं नाव दिव्या आहे. चल ग दिव्या, इकडे ग बाई. दिव्या म्हणेन ना आता, गुडिया नाही म्हणणार ना?
बंद करा ते.
चल ना मा, चल. गुस्सा झाली माता. चल बेटी चल, तूच तर माझा गुडिया बच्चा आहे, चल माझे बच्चा आहे. अरे बेटा, तूच तर माझं बच्चा आहे, छोटंसं गुडोसो बुट्टूसो, तूच तो मेरी जान है. हं? ये तो मेरी जान है. तू तर माझी गुडिया राणी आहे. किती काम करते, किती काय काय करते. अगं तुला बोलते ना म्हणून माझ्या तोंडात येऊनच जातं कोणाला पण गुडिया राणी. तू कशी माझी गुडिया राणी आहे, सर्वांची गुडिया राणी राहते ना. हं? माझी गुडिया राणी बाई, किती काम करते गं. आज सर्व पापडं माझ्या गुडिया राणीने टाकले, तिथं तिथं पण टाकले आणि घरी येऊन पण तिनेच हे घातले, सुकवायला घातले त्यांनीच, पोरांनी हे केले. मी आराम करत होती आणि मला खूप आराम देत आहे माझ्या आई बी सर्वच जणी. तर आता पण सर्व तीच आवरते. आता पोरांना लावून मी झाडू वगैरे आवरून घेते, बेडशीटा वगैरे या गादी. हां, नाही, तू नाही आवडणार का? गुस्सा झाला मग? चल. हे काय करताय पप्पा? काय करताय करताय? किती हे बघा, इतकं कट करून टाकलो. मला नाही आवडत आहे पण बाबा. किती छान वेल होता माझा. सर्व कट करता.
किती छान वाटत होतं आणि पूर्ण कट करून टाकलं. इकडचं पूर्ण कट केलं, आता इकडचं पण कट करताय. इकडे बेलचं झाड आहे, मस्त झालेलं. सकाळी पाणी टाकेल ना टवटवात. कसं घर दिशी राहणं बाबा, उजेडेल पटक. म्हटलं डायरेक्ट असा लुक चालला गेला माझ्या घराचा, पूर्ण उजळ उजळ दिसतंय. पूरा लंडन ठुमकदा, पूरा लंडन ठुमकदा. बाई, काय घाण निघाली का त्याच्यात? उद्या धुवावे लागतील ते. गुड्या, ते धुवावेच लागतील ते. बघ पुरं हे 2 दिवस पाहुणे होते ना, पूर्ण घाण. उद्या आहे ना त्यांना धुवावेच लागतील ते. थांब दिव्या, ते नको घालू. तुमचे सोप्यांचं तसं नाही ते. आता जेवायला बसायचं आहे. तर स्वयंपाकमध्ये खिचडी बनवलेली आहे आणि मेथीची भाजी आणि भाकरी बनवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, मेथीची भाजी आणि भाकरी करून घेतलेलं आहे. मेथीची भाजी बनवली, इथं भाकरी टाकून घेतल्या आणि गुडिया राणी पण जेवायला बसली, दिव्या जेवायला बसली. आम्ही बाहेर गेलेलो होतो, थोडंसं काम होतं आमचं, तर माझ्या आईने त्यांना जेवायला देऊन दिलं. आणि कृष्णा बघा जेवण करता करता कुठे गेला काय माहिती, बाहेर गेला वाटतं, तो वरती गेला का. तर चला आपण बी जेवण करले ना. हां चला आम्ही बी जेवण करून घेतो आता, भूक लागलेली आहे. 8:30 वाजून गेलेले आता. देऊ का तुमले बी जेवण? चालू आई मग. तर म्हणा आपण तेसले दिदे ना मग जेवण पहिले. हा मग दे, बस आटे जेवण कर. हा कर. हा? काय झालं रे? किरकोळ आहे ते, उडत नाही का ते? काय नाही म्हणा ते. जा. तर चला जेवण करते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.